नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. ॲनिव्हर्सरीची पार्टी झाल्यानंतर बाबाने व मानिनीने प्रेमाविषयी व लग्नाविषयी जे काही काव्या, पार्थ व नंदिनी व जीवा यांना सांगितलेले असते ते चौघेही त्या गोष्टीचा विचार करू लागतात. लग्नाला आणखीन एक चान्स देण्याचा विचार करतात व त्यानंतर आपण पाहतो पार्थ व नंदिनी हे बोलत बसलेले असतात व ते पार्थ हा नंदिनीला म्हणतो, लग्नाला सेकंड चान्स हा डिझर्व करतो. तेव्हा नंदिनी देखील आनंदित होते आणि ती बोलते, म्हणजे याचा अर्थ येत्या 6 महिन्यामध्ये तुम्ही माझ्या बहिणीचे म्हणजे काव्याचे मन जिंकू शकाल आणि असेल तर पार्थ, मी तुमच्या आणि काव्याच्या लग्नाचा गुंता सोडवण्यासाठी मी तुमची पूर्ण ताकदीने मदत करेल, असे नंदिनी पार्थला म्हणते. व पुढे आपण पाहतो त्या दोघांचे बोलणे ही काव्या ऐकत असते. त्यानंतर पाहतो नंदिनी ही रागाने जीवाच्या हातामध्ये ते पत्र देते आणि बोलते, हे तुमचे पत्र, प्रेमपत्र नको, मागच्या वेळेस अशाच पत्रामुळे आपले प्रकरण अगदी दिवसपर्यंत गेले होते, आपण दोघांनी वेगळे होणे हेच भल्याचे आहे वगैरे वगैरे बोलत असते व ती रागाने जाऊ लागते. तेवढ्यात जीवा नंदिनीला हाक मारतो व नंदिनी ही थांबते व आश्चर्याचा धक्का बसलेला असतो आणि तो बोलतो, नंदिनी तुम्ही चुकीचं पत्र वाचलं आहे. तेव्हा नंदिनी आश्चर्यचकित होऊन जीवाकडे पाहू लागते. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये नंदिनीला लिहिलेले पत्र वसुंधराने बदलले होते हे सत्य नंदिनी व जीवाला समजणार का, हे पाहणे खूपच रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.